नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा असाच एक विषय मंगळ. मंगळ ग्रहाचे आपल्या जीवनावरती काय परिणाम होतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूर्य राजा, चंद्र राणी, तर मंगळ हा सेनापती मानला गेला आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाला अतिशय जास्ती महत्त्व आहे. एखाद्या व्यक्तीला मंगळ आहे म्हणजेच घाबरून जाण्याची गोष्ट आहे असे बऱ्याच जणांचा समज आहे. हा समज नक्की कशामुळे आहे? मंगळ हा भूमिकारक मानला आहे. मंगळ वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, जसं भौम, अंगारक, कुज अशी मंगळाची वेगवेगळी नावे आहेत. भारतीय ज्योतिष बरोबर पाश्चात्य ज्योतिष देखील मंगळाला खूप मानतात आणि पाश्चात्यांमध्ये मंगळाला युद्धाची देवता मानली गेली आहे. मंगळ हा आक्रमक, उग्र स्वभावाचा आहे. तापट, हट्टी, धडाडीचा असा मंगळाचा स्वभाव आहे. मंगळ हा नैसर्गिक कुंडलीमध्ये पहिल्या आणि आठव्या घराचा कारक आहे. मेष आणि वृश्चिक हे मंगळाच्या राशी आहेत. मंगळ मकर राशीमध्ये उच्चीचा होतो तर कर्क राशीमध्ये नीचीचा होतो. मंगळ हा पुरुष ग्रह असून त्याचा रंग लाल तांबूस आहे. त्याचबरोबर त्याचा स्वभाव उग्र आहे. लोह, पोलाद, सुरुंग, दारुगोळा इत्यादींवर मंगळाचा अंमल असतो. त्याचबरोबर पोलीस, सैन्य दल, मिलिटरी याच्यावर देखील मंगळाचा अंमल असतो. व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मंगळ असला तर व्यक्ती अतिशय धाडसी, धडाडीचा आणि शीघ्रतेने निर्णय घेणारा बनतो. मंगळाला पूर्वी लोक घाबरत, याचे कारण की मंगळाची मुलगी जर करून आणली तर तिच्यामध्ये जास्ती धडाडी असेल, जास्त धाडस असेल. पूर्वी चूल आणि मूळ हीच संकल्पना होती. या संकल्पनेमध्ये जी मुलगी आपल्या घरात येईल ती जर धाडसी, धडाडीची असेल तर घरामध्ये रोज कटकटी होतील असा समज लोकांचा असेल. पण काळ बदलला आहे. आजकाल मुली बाहेर पडू लागल्या आहेत, काम करू लागल्या आहेत, पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन कमवू लागल्या आहेत. या स्थितीमध्ये जर मुलीला मंगळ नसेल तर मुलगी इतके काम करू शकणार नाही. मंगळ म्हणजेच धाडस, ऊर्जा. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर मंगळ असेल तर तो व्यक्ती जास्ती धाडसी असतो, जास्ती ऊर्जावान असतो, त्याच्यामध्ये लवकर काम करण्याची क्षमता असते. कमी वेळात जास्ती काम करणे, धडाडीने निर्णय घेणे, कुठल्याही गोष्टीला न घाबरणे हे मंगळाचे गुणधर्म आहेत. मंगळामुळे तीव्र प्रकारचा ताप, कांजिण्या, गालगुंड, मेंदूज्वर, रक्तदाब, टायफॉइड, उष्णतेचे विकार, अतिशय तीव्र खाल्ल्यामुळे अल्सरच्या तक्रारी, अशा उष्णतेचे जे आजार आहेत हे मंगळामुळे होतात. शरीरातील गुप्तांग, मूत्राशय, स्नायू, मांसरज्जू, वीर्य, रक्तातील लाल पेशी यांच्यावरती मंगळाचा अंमल असतो. जे काम करायला धाडस लागते अशा सर्व प्रकारची कामे करणारी व्यक्ती मंगळाच्या आधिपत्याखाली येते. म्हणजेच पोलीस, सैन्य दल, अग्निशमन दलामध्ये असणे, ड्रायव्हर, सर्जन जो ऑपरेशन करतो, टेक्निशियन, केमिस्ट, पोलादाचे स्टीलचे काम करणारे, रसायनशास्त्रात तज्ज्ञ असणारे, हे सगळे लोक मंगळाच्या अंमलाखाली येतात. जर आपल्या पत्रिकेमध्ये सकारात्मक मंगळ असेल तर तो आपल्याला ऊर्जा प्रदान करतो, धडाडी देतो, धाडस देतो. कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्याची क्षमता ही मंगळामुळे येते आणि म्हणूनच मंगळाच्या अंमलाखालची व्यक्ती ही पोलीस, सैन्य दल, त्याचबरोबर सुरक्षा रक्षक, ड्रायव्हर इत्यादी क्षेत्रामध्ये आपले काम चांगले करते. पण हा जर मंगळ दूषित झाला, शत्रुग्रहांबरोबर आला तर मात्र व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होतात. जसे गुंडगिरी करणे, दादागिरी करणे, खून, मारामाऱ्या हे देखील काम दूषित मंगळ करून घेतो. म्हणूनच आपल्या पत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारचा मंगळ आहे आणि त्याचे काय उपाय करावेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंगळाचे आणि इतर ग्रहांचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.